नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण विष्णूच्या दशावतारांपैकी तिसरा अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वराह अवतार या अवताराची कथा जाणून घेणार आहोत. वराह अवतार हा विष्णूच्या दशावतारांपैकी तिसरा अवतार मानला जातो. या अवतारात श्री विष्णूने वराहाचे रूप धारण केले होते. ज्या दिवशी हे घडले त्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीया होती, म्हणून त्या दिवशी वराह जयंती असते. वराह अवतार हा भगवान विष्णूचा अवतार आहे. पापी लोकांमुळे जेव्हा जेव्हा पृथ्वी संकटात असते तेव्हा भगवान विविध रूपे धारण करतात आणि तिची दुःखे दूर करतात. जेव्हा हिरण्याक्ष राक्षसाने पृथ्वीला पाण्यात बुडवले होते तेव्हा भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन पृथ्वीचे कल्याण केले होते. त्यांची शक्ती किंवा पत्नी देवी वराही, जी भगवती लक्ष्मीचे रूप आहे आणि तिच्याकडे देवी पार्वतीची शक्ती आहे. भागवत पुराणानुसार ब्रह्मदेवाने मनु आणि शतरूपा यांची निर्मिती केली आणि त्यांना जग निर्माण करण्याची आज्ञा केली. यासाठी भूमीची आवश्यकता आहे, जी हिरण्यक्ष नावाच्या राक्षसाने घेतली आणि भूदेवीला उशी म्हणून समुद्रात झोपवले आणि देवांच्या भीतीने विष्ठेची भिंत बनवली. मनु शतरूपाने सर्वत्र पाणी पाहिले आणि ब्रह्मदेवाला त्याबद्दल सांगितले. मग ब्रह्मदेवाने विचार केला की सर्व देव विष्ठेजवळ जात नाही, फक्त डुक्कर विष्ठेजवळ जाऊ शकते. त्याने भगवान विष्णूचे ध्यान केले आणि त्याच्या नाकातून वराह नारायणाला जन्म दिला आणि त्याला पृथ्वीवर आणण्याची आज्ञा केली. भगवान वराह समुद्रात उतरले, हिरण्याक्षाचा वध केला आणि पृथ्वी देवीला मुक्त केले. नील वराहाचा अवतार हिमयुगाच्या शेवटी शेवटी झाला होता. तेव्हा पृथ्वीवर सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. राहायला जागा शिल्लक नव्हती. महाप्रलय आला होता. सूर्याच्या भयंकर तापामुळे धर्तीवरील सर्व वने सुकली. समुद्राचे पाणी पण आटले. ज्वालामुखी जागृत झाले. अतिउष्णतेमुळे समुद्राच्या आटलेल्या पाण्याचे ढग झाले आणि न थांबणारा मुसळधार पाऊस पडू लागला. त्यातच वादळे झाली आणि बघता बघता सर्व पृथ्वी जलमय झाली. हे पाहून ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली. त्याने क्षीरसागरात राहणाऱ्या विष्णूला अवतार घेण्यास सांगितले आणि मग विष्णूने नीलवराहाच्या रूपात प्रकट होऊन पृथ्वीचा काही हिस्सा जलमुक्त केला.
पुराणकार म्हणतात की या काळात नीलवराह आपली पत्नी नयनादेवीच्या बरोबर संपूर्ण डुक्कर सेना घेऊन आला होता. त्यांनी आपल्या तीक्ष्ण दातांनी, लता प्रहारांनी, दगडी फावडी आणि दगडी कुदळींनी पृथ्वीला समतल करून राहण्यालायक बनवले. त्यासाठी त्यांनी पर्वताचे छेद करून त्या दगडांनी आणि मातीने खोलगट खड्डे भरले. त्यानंतर पृथ्वीवर परत सुगंधित वने, पुष्करिणी व सरोवर निर्माण झाले. लतावृक्ष उगवले आणि परत जग हिरवेगार झाले. पृथ्वीचे आणि समस्त जीवांचे रक्षण करणाऱ्या वराह. परंतु अनेक जणांचा गोंधळ होतो. वराह अवतार म्हणजे डुक्कर नाही किंवा जंगलात राहणारा रानडुक्कर देखील नाही. वेंगुर्ल्याचे भूषण दिगंबर जोशी या अवताराबद्दल लिहितात, वराह अवताराचे पूर्ण नाम यज्ञवराह आहे. भागवत महापुराणात या यज्ञवराहाचे वर्णन आलेय. जितते जितते तेजित यज्ञभावनत्रयी तनुत्वा परिदुहते नम. यद्रोमगर्तेषु निलीयतेलुधरास्तस्मै नमः कारणसूकराय ते. ऋषी म्हणतात, भगवान अजित, आपला जयजयकार असो. हे यज्ञपते, आपले वेदत्रयीरूप शरीर थरथरवीत आहात. आपणास नमस्कार असो. आपल्या रोमरोमात सर्व यज्ञ समाविष्ट आहेत. पृथ्वीला वर आणण्याकरता वराह रूप धारण केलेल्या आपणाला नमस्कार असो. हे रूप दुराचारी लोकांना दिसणार नाही, कारण हे यज्ञरूप आहे. याच्या त्वचेत गायत्री छंद, रोमांमध्ये कुश, डोळ्यांमध्ये तूप, चार चरणांमध्ये होता, उद्गाता, अध्वर्यु व ब्रह्मदेव हे चार ऋत्विज आहेत. सुक्रतुंड आसीत्स्रुव ईश नासयोरिडोदरे चमसा कर्णरंध्रे. प्राशिस्त्रमासे ग्रसने ग्रहास्तु ते यच्च वर्णते भवन्यग्निहोत्रम्. हे देवा, आपल्या मुखाच्या अग्रभागी सूक्र यज्ञात तूप घालण्याची पळी, नासिका छिद्रात स्रुवा म्हणजे पळीचाच एक प्रकार, पोटात इडा म्हणजे यज्ञीय भक्षणपात्र, कानामध्ये चमसपात्र, मुखामध्ये प्राशिस्त्र म्हणजे ब्रह्मभागपात्र व कंठछिद्रात ग्रह म्हणजे सोमपात्र आहे व आपण जे चर्वण करत आहात ते अग्निहोत्र आहे. यज्ञ स्वरूपात विविध अवतार घेणे हे दीक्षणीय इष्ट यज्ञ आहे. आपली मान ही उपसत आहे. तीन यष्टी, दोन्ही दाढा या प्रायणीय व उदनीय म्हणजे दीक्षाग्रहणानंतर व यज्ञसमाप्तीची इष्टी आहे.
जीभ हे प्रवर्ग्य आहे. मस्तक हे सभ्य म्हणजे होमरहित अग्नी व आवसत्य आहे व प्राण हे इष्टिकाचयन आहे. श्रौतयज्ञात विविध प्रकारचे इष्टी नामक यज्ञ असतात. पंचांग नीट काळजीपूर्वक पाहिले तर प्रतिपदा तिथीच्या पुढे इष्टी असे दिलेले आढळेल. अग्निहोत्री ब्राह्मण या दिवशी यज्ञ करतात. देवा, आपला पराक्रम वीर्य हे सोम आहे. आपले आसन हे प्रातःसवनादी तीन सवन आहेत. शरीरातले सप्तधातू हे अग्निष्टोम, अत्यग्निष्टोम उक्त, वाजपेय, षोडशी, अतिरात्र व अप्तोर्याम असे सात श्रौतयज्ञसंस्था आहेत. शरीराचे सर्व सांधे हे सत्रयज्ञ आहेत व अशा रूपातले आपण संपूर्ण यज्ञस्वरूप सोमरहित व क्रतु सोमरहित यज्ञरूपच आहात. यज्ञ इष्टी या आपल्या मांसपेशी आहेत. गाय, बैल, सर्प, मत्स्य, कूर्म, वराह सर्व प्राणीमात्रात ईश्वरच भरलाय हे आमचा धर्म शिकवतो. त्यामुळे आम्ही त्यांना पूजतो. यज्ञवराह हा भगवंताचा अवतार आहे हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्याचा नैवेद्य अन्न हे यज्ञात समर्पित करण्यात येणारे हविर्द्रव्य आहे. भगवान महाविष्णू हे प्राणीमात्रांविषयी अत्यंत कनवाळू आहेत. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह हे अवतार याचे प्रतीक आहेत. त्याचसोबत रामअवतारात जटायू, वानरसेना, जांबुवंत या सर्वांवर भगवंतांनी कृपा केली होती. श्रीकृष्ण हे स्वतःच्या नावामागे गोपाल म्हणजे गायीचा पालन करणारा असे बिरुद मिरवत असत. हे समस्त देव प्राण्यांविषयी कनवाळूच आहेत. हत्ती, मोर, नंदी, मूषक, सिंह, व्याघ्र असे प्राणी आमच्या देवतांची वाहने आहेत. आम्ही देवतांसोबत त्यांचे देखील पूजन अवश्य करतो. हिंदू धर्म आम्हास भगवंत सर्वत्रच आहे ही दृष्टी देतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.